मतदारसंघामध्ये जिथे EVM machine ठेवलं गेलं, 45 मिनटं तिथं CCTV बंद होता. एकतर इलेक्शन कमिशनची जबाबदारी आहे CCTV द्यावं, बॅकअप ठेवावा आणि तिथं आम्हाला अधिकारसुद्धा द्यावे ते CCTV बघायचा. आम्ही 2-3 दिवस फॉलोअप केल्यानंतर 3 दिवसांनी आम्हाला परवानगी मिळाली. परवानगी मिळाली आता बघत असताना 45 मिनटं CCTV तिथं बंद होतो. त्यामुळे कुठंतरी चुकीच्या गोष्टी घडतायत का असं एक शंका तिथं आम्हाला वाटते. पूर्णपणे सगळ्या दक्षता आम्ही घेतलेल्या आहेत. जे कुठलं पत्र इलेक्शन कमिशनला द्यायचं ते आम्ही दिले. त्यात कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, सब कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, कसं बंद पडलं, ते म्हणत आहे की कुठला तरी वायरमन गेला होता. वायरमन कशासाठी गेला होता? जर सगळे गोडाऊन बंद होते तर वायरमन तिथं काय बोटं घालत होता कुठं, हे सगळं आम्ही तिथं विचारलेलं आहे. बघू आता त्या बाबतीत त्यांचं स्पष्टीकरण काय येतं. भाजपला अंदाजे 13 जागा ते 14 जागा मिळतील असा एक अंदाज आहे. शिंदे गटाला तिथं 3 एक जागा मिळतील असा एक अंदाज आहे आणि अजितदादांना एकसुद्धा जागा तिथं मिळणार नाही असाही अंदाज आहे. त्यामुळे सगळे जर गणित एकत्रित केली तर 16 ते 18च्या आसपास महायुती या महाराष्ट्रामध्ये सीटच्या बाबतीत राहील असं वाटतं. महायुतीकडनं म्हणजे भाजप आणि मित्रपक्षाकडनं पैशाचा खूप मोठ्या प्रमाणात वापर हा केला गेला आहे. गुंडागर्दीचा वापर झाला, दबावतंत्राचा वापर झाला, प्रशासनाचा वापर तिथं केला. जसं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भरपूर पैशाचा पाऊस तिथं पडला, तसंच नगर दक्षिणमध्ये सुद्धा निलेशभाऊ लंके जिथून उभे आहेत तिथंसुद्धा मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर डॉक्टर अमोल कोल्हेंच्या इथंसुद्धा. आणि आता आपण ज्या भागामध्ये आहोत म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये आहोत, इथे जे महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार आहेत सामान्य कुटुंबातले आहेत, पण त्यांच्या विरोधात बलाढ्य शक्ती आहे, पैसा आहे, दबावतंत्र आहे, त्याच्याचबरोबर सत्ता आहे. त्यामुळे इतका मोठ्या प्रमाणात पैसा हा वापरला जात आहे, तरीसुद्धा जे सामान्य लोक आहेत ते स्वाभिमानाने महाविकास आघाडीबरोबर आहेत. त्यामुळे सगळेच उमेदवार जे महाविकास आघाडीचे ते खूप मोठ्या फरकाने निवडून येतील असा आम्हाला विश्वास वाटतो.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.